आपण पाहत आहात KS news Marathi.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं आज प्रभाग क्रमांक 4 मधून 2 अर्ज दाखल केले. त्यामध्ये आमच्या महिला उमेदवार 4 प्रभाग ब यामधून नजमा अजित सत्ती यांचा अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 4 अनुसूचित जाती पुरुष अ हर्षवर्धन संजय कांबळे यांचा अर्ज दाखल केलेला आहे. आम्ही पक्षाच्या वतीनं आज फॉर्म भरलेला आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आज आम्ही AB form देखील सादर केलेला आहे. 2025 नगरपालिका निवडणूक होत आहे. आमचा मुख्य उद्देश एकच आहे की जत शहराचा सर्वांगीण विकास करायचा आहे. त्याकरता पाणी, वीज, रस्ता, दिवाबत्ती या गोष्टी तर जनरल आहेत, परंतु या जत शहरामध्ये नाविन्यपूर्ण असे कामं करायचे आहेत आम्हाला. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 4 आहे. आज आम्हाला महिला उमेदवार एक ऍक्टिव्ह आहे आणि शिकलेले आहेत. 81च्या त्या SSC झालेले आहेत आणि त्यांना ज्ञान आहे. त्या वार्डामध्ये त्यांनी नजमत आहे यांनी चांगले कामं केलेले आहेत. महिलांचा त्यांचा कॉन्टॅक्ट आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांची कामं केलेली आहेत, गोरगरिबांची कामं केलेली आहेत. त्यामुळं एक सक्षम कर्तव्यदक्ष आम्हाला महिला मिळालेली आहे. त्यामुळं प्रभाग क्रमांक 4 मधून आमचा विजय निश्चित आहे. येणाऱ्या काळात जत शहराचा विकास, जत स्वच्छ आणि सुंदर आणि प्रभाग क्रमांक 4 मध्ये कैकाडी गल्ली सभागृह बांधणे, मरगुबाई गल्ली त्या ठिकाणी भव्य दिव्य सभागृह बांधणे, त्या ठिकाणी कमानी उभा करणे, अशा पद्धतीनं आमचं कामाचं स्वरूप आहे. आंबेडकर नगरमध्ये 5 मार्च 1934 ला बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले. त्या ठिकाणी 2 ते 2.5 कोटीचं उच्च असं सभागृह स्मारक बांधणे, त्याच पद्धतीनं आंबेडकर चौकात आणि आनंद कांबळे यांच्या घराजवळ भव्य दिव्य कमानी उभारणी करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान व पुतळ्याच्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण करणे, अशा पद्धतीनं कामं करणार आहोत. दत्त कॉलनीमध्ये दत्त मंदिर त्या ठिकाणी चांगलं भव्य दिव्य सभागृह बांधणे, त्या ठिकाणी जे जे काम आहेत दत्त कॉलनीमध्ये ते करणे, त्या ठिकाणच्या लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, समस्या आहेत दत्त कॉलनीमधल्या त्या करणे. त्याच पद्धतीनं जे मदारी गल्ली आहे, बल्लारी गल्ली आहे, चर्मकार समाज आहे, हायवेला त्या ठिकाणी संडास बाथरूम नाही, गटारी नाहीत, रस्ते नाहीत, त्या ठिकाणी लोकांचं विकास करणं हे आम्ही प्रथम ध्येय बांधलेलं आहे. सर्वच वार्डातला विकास करणं हे आमचे ध्येय आहे. आमचे हे दोन्ही उमेदवाराचा आजच मी आपल्याला सांगतो, विजय निश्चित आहे. आम्ही टीका टिप्पणी कोणावर करणार नाही. आम्ही प्रभागाचा विकास हाच आमचा ध्यास हे ब्रीद वाक्य घेऊन आम्ही वार्डात जाणार आहोत. आज दोन्ही उमेदवारांचा दोन वेळा प्रचार फेरी झालेली आहे. परत आम्ही आमच्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण आणि तरुणी यांना विनंती करतो की या दोन्ही उमेदवारांना तुम्ही निवडून द्या, आपल्या प्रभागाचा विकास करण्याची संधी द्या, अशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.